अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार च्या दिवशी आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या बघा ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांना श्राद्ध तर्पण केले जाते. तसेच बघा, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे आहेत ते पृथ्वीवरती आलेले असतात आणि या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते आपल्याला आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकांमध्ये परत जात असतात. सर्वपित्री अमावस्येनंतर लगेचच शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होते, त्यामुळे या अमावस्येला खूप महत्त्व दिले जाते. बघा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितलेले जातात. या दिवशी बघा हे उपाय केल्याने आपल्याला त्या उपायांचे निश्चितच फळ प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या मुलांसाठी अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहे. बघा, उद्या सर्वपित्री अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी बघा प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तो उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा? हा उपाय केल्याने बघा मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व मनोकामना ज्या असतील तर त्या पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी अतिशय असा प्रभावी असे तीन उपाय जे आहेत ते सांगणार आहे. हे तीनही उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. या तीनपैकी तुम्हाला एक उपाय करणे शक्य झालं तर तुम्ही एक उपाय केला तरीसुद्धा चालेल. किंवा मग बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं असतातच आणि बघा प्रत्येकाच्या आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी ही असतेच. मुलांनी बघा खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, खूप प्रगती करावी, खूप अभ्यास करावा. मुलांवरती कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये, विघ्न येऊ नये, अडचणी येऊ नये. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, त्यांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये भरभरून यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. म्हणून यासाठी ते भरपूर प्रयत्न देखील करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबतच काही उपाय जर आपण केले तर नक्कीच बघा मुलांच्या प्रयत्नांना यश मिळत असते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, चिडचिडपणा करत असतील, तुम्ही सांगितलेलं ऐकत नसतील, जी मोठी मुलं असतात बघा त्यांना अभ्यास करावासा वाटत नसेल, मुलं शाळेत जात नसतील, मुलांना वारंवार नजरदोष होत असेल या आणि यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुले सतत आजारी जर पडत असतील तर अभ्यासामध्ये सुद्धा त्यांना यश मिळणार नाही, नोकरीमध्ये त्यांची प्रगती होणार नाही, त्यांची कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण होत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते तुम्हाला न चुकता करायचे आहेत. पहिला उपाय बघा मी तुम्हाला सांगते. बघा, उद्या संध्याकाळी करायचा आहे हा उपाय तुम्हाला. संध्याकाळी सहा नंतर ते अगदी रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सात लाल हिरव्या मिरच्या, सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सोबतच तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. सोबतच थोडेसे खडे मीठ घ्यायचे आहे.
आणि यानंतर जेव्हा आई बघा केस विंचरते, विंचरून झाल्यावर डोक्यावरचे केस निघतात, ते केस थोडेसे तुम्हाला गुंता असतो केसांचा, त्यातले थोडेसे केस घ्यायचे आहेत. ह्या ज्या वस्तू आहेत बघा ह्या मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायांपर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरताना तुम्हाला म्हणायचं आहे, कोणाची मुलांना नजर लागलेली असेल तर ती निघून जाऊ दे, मुलांची इडापिडा टळू दे, मुलांची प्रगती होऊ दे, असं म्हणत ही नजर जी आहे ती तुम्हाला मुलांची काढायची आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यासोबतच बघा तुम्हाला चार पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि ह्या वस्तू तुम्हाला त्यासोबतच जाळून टाकायच्या आहेत. जर तुम्ही बघा गावी खेडेगावामध्ये राहत असाल तर चूल असते, मग चुलीमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकू शकता. यामुळे मुलांना लागलेले नजरदोष जे आहेत ते संपूर्णपणे निघून जळून जातात, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो. तर हा एक उपाय बघा तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. मुलं आणि मुली या सर्वांसाठी हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. त्यानंतरचा पुढचा उपाय बघा तो तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला एक पिठाचा दिवा बनवायचा आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि दिवा बनवत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर दिव्यामध्ये बघा आपल्याला पाच लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर हा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या हातामध्ये घेऊन एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये हा दिवा ठेवायचा आणि हा दिवा प्रज्वलित करून हा दिवा आपल्याला आपल्या मुलांवरून वरपासून ते खालपर्यंत उतरवायचा आहे सात वेळा. आणि बघा त्यानंतर हा जो दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये एका साईडला ठेवून द्यायचा आहे. दिवा काही कारणाने विझला तर विझू द्यायचा, पुन्हा तुम्हाला तो प्रज्वलित करण्याची आवश्यकता नाही. फक्त जेव्हा आपण मुलांवरून या दिव्याचा उतारा करणार त्यावेळी तो दिवा जो आहे तो तेवत असला पाहिजे, विजायला नको. अशा पद्धतीने हा दिव्याचा एक उपाय आहे तो तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. हे जे उपाय आहेत ना ते खूप साधे आणि सोपे उपाय आहेत, परंतु प्रभावी सुद्धा आहेत. बऱ्याच वेळा बघा तुम्ही हा उपाय केला सुद्धा असेल. आपल्या गावाकडे बघा अजून सुद्धा हे उपाय केले जातात. प्रत्येक अमावस्येला शनिवार बुधवार असे हे उपाय जे आहेत ते करायचे असतात. गावाकडे बघा मुलांसाठी उपाय केला जातो. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा आपल्या घरातील आणखीन एक उपाय मी तुम्हाला सांगते. घरात जो झाडू असतो, नेहमी आपण बघा आपले घर स्वच्छ करतो, तो झाडू आपल्याला घ्यायचा आहे आणि हा झाडू आपल्याला आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती आपल्याला दोन वेळा हा झाडू आपटायचा आहे आणि यानंतर हा झाडू आपल्याला पुन्हा जागेवरती आणून ठेवायचा आहे. हा झाडू तुम्हाला फेकून देण्याची आवश्यकता नाही, पुन्हा आपण तो घर स्वच्छ करण्यासाठी झाडण्यासाठी वापरू शकतो. अशा पद्धतीने झाडूचा सुद्धा हा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर बघा उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी बारा वाजायच्या आत थोडासा भात शिजवायचा आहे. भात शिजवताना तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल टाकायचं नाही. अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे, बा वाटीभर शिजवून घ्यायचा आहे आणि हा भात आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आत मुलांवरून उतरवून बघा डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि हा जो भात आहे तो तुम्हाला काळ्या कुत्र्याला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. तुमच्या घरामध्ये बघा जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला दोन वेगवेगळा वाट्या घ्यायच्या आहेत आणि उतरवताना वेगवेगळा घेता घ्यायचा आहे हा भात, पण शिजवताना तुम्ही हा जो भात आहे ना तो एकत्र शिजवला तरीसुद्धा चालतो. हा भात बघा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला एकाला उतरवलेला भात दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरता येणार नाही. अशा पद्धतीने बघा तुम्हाला हा जो भाताचा उपाय आहे तर तो सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करू शकता. बघा हे अतिशय प्रभावी उपाय आहेत. हे केल्याने आपल्या मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी, अनेक समस्या ज्या आहेत तर त्या कमी होतात. आपल्या घरामधील जे मुलं असतात बघा तर त्या मुलांवरती अमावस्येचा प्रभाव हा जास्त पडत असतो. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असतो. बघा हा प्रभाव बघा आपल्या घरातील लहान मुलांवरती, आजारी व्यक्तीवरती जास्त प्रमाणामध्ये पडत असतो. म्हणून मुलं हट्टीपणा करत असतात, चिडचिडेपणा करत असतात, मुलांवरती संकट येत असतात. आणि म्हणून हे बघा संकट येऊ नये, कधीही कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी हे जे उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. बघा हे उपाय मी तुम्हाला सांगितले, यापैकी बघा तुम्हाला जर सर्व उपाय करणे शक्य झाले तर तुम्ही सर्व उपाय करू शकता किंवा मग तुम्हाला यातला एखादा जरी उपाय तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला तीन ते चार उपाय असे सांगितलेले आहेत आणि ते उपाय अतिशय प्रभावी आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.